जय शिवराय मित्रांनो, राज्यभर वातावरण हे थंडीचा कडाक्याचं पाहायला मिळतंय. बऱ्याच ठिकाणी थंडी मीडियम आहे, पण बऱ्याचशा ठिकाणी थंडी ही कडाक्याचीच चालू आहे. तर आजच्या या अपडेटमध्ये फारसं काही महत्त्वाचं नाही आहे, पण ह्या थंडीचा शेवट मात्र पावसानेच होईल अशी शक्यता देखील मॉडेलनुसार स्पष्ट दिसते आहे. तर सध्या डिसेंबर महिन्यामध्ये कधीमधी ढगाळलेली परिस्थिती आणि कधीमधी शीतलहरी म्हणजे थंडीचा कडाका चांगलाच जाणवू लागला आहे. पण यामध्ये बऱ्याचशा पिकांना फायदेशीर तर काही पिकांना त्रासदायक वातावरण हे मात्र चालूच आहे. तर मित्रांनो, या काळामध्ये आपण काही उपाययोजना करायच्या आहेत ज्या आपल्या ॲप्लिकेशनच्या लाईव्हमध्ये 7:30 वाजता आपण त्या दररोज पाहत असतो. कधी हा लाईव्ह आहे कधी नाही, त्यातील तुम्हाला ते मॅसेज देखील येत आहेत. तर हा झाला ॲप्लिकेशनचा भाग. ॲप्लिकेशनच्या लाईव्ह आपण मॅसेज देखील ज्यांनी डाउनलोड केलं, पेमेंट भरलं, त्यांना ते मॅसेज देखील येत आहेत. आणि विशेषतः आता या मुद्द्यावरती हात घालतोय ज्या मुद्द्यासाठी तुम्ही आतुरलेले आहात. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना गहू, हरभरा या पिकांसाठी कमीत कमी एवढा महिना कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा कुठल्याही प्रकारची रोगराई पिकावरती पडेल असं बाधित वातावरण सध्या तरी दिसत नाही. पण अनेक पिकं थंडीमुळे कोमजली जातात, थंडीमुळे परेशान होतात. अशा पिकांना मात्र अजूनही थंडीचा तडाखा कमीत कमी 25 डिसेंबरपर्यंत ते कायम राहील अशी शक्यता मॉडेलनुसार स्पष्ट दिसते आहे. तर आता हे बघा, पुढचा महिना जो आहे जानेवारी, जानेवारीची सुरुवात तर एक चांगल्या मुहूर्तावरती होते. आणि विषय असा आहे की पुढच्या वर्षी पावसासंदर्भात देखील आपण अनेक अपडेट्स आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिले आहे. मान्सूनची स्थिती, मान्सूनचा अंदाज, मान्सूनचे जे काही पुढचे अलर्ट्स असतील, पावसाळा जो काय आहे तो सर्वसामान्य आहे, पण यंदाचा उन्हाळा WDच्या रडारवरती राहू शकतो. तत्पूर्वी आपण ह्या मार्च फेब्रुवारीबद्दल 2 मिनिटं थांबूयाच. पण आता सध्या चालू असलेला हा महिना डिसेंबरचा लानिनामुळे बरेचसे आपले अडथळे लानिनामुळे रखडले आहेत. जे कोण WDचे जे काही अडथळे आहेत पाकिस्तानपर्यंत, अफगाणिस्तानपर्यंत चांगले प्रभाव टाकतात. ढगाळलेली परिस्थिती, अनेक ठिकाणी पावसाची शक्यता या पाकिस्तानपर्यंत आपल्या भागापर्यंत येण्याची मजल मारते. आताही 11 आणि 12 डिसेंबरला हे वातावरण सक्रिय होणार आहे राजस्थानपर्यंत. पण तिथपर्यंत येईपर्यंत परत ह्या शीतलहरीमुळे हे वातावरण महाराष्ट्राकडे धाव घेईल अशी शक्यता दिसत नाहीये. आणि या वातावरणाचा फायदा महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना होऊ लागतो आहे. सध्याच्या काळामध्ये आपल्याला गहू पिकांना, हरभरा पिकांना जर आपण बायोसिम्युलंट अशा प्रकारचे कुठलेही कंटेंट जर वापरले ते अजूनही चांगल्या पद्धतीचे रिझल्ट शेतकऱ्यांना येऊ शकते. आणि विशेषतः कांदा उत्पादक शेतकरी, त्यानंतर डाळिंब असेल, अंगूर उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष बागायतदार शेतकरी आपण ज्याचा समावेश करतोय अशा शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे. आता 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहे. वीट बत्ती उत्पादकांना डिसेंबर महिना पोषक राहणार आहे, कुठल्याही प्रकारचा बाधा याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत नाहीये. त्यानंतर जे काही शेतमजूर आहेत, कारखानदारी करतात यांनासुद्धा पावसाचा अडथळा नाही. मात्र थंडीच्या शीतलहरी 10 डिसेंबरला आणखीन तीव्र होणार आहे. म्हणजे थंडीचा कडाका इथे 48 तासामध्ये यापेक्षा चालू असलेल्यापेक्षाही अजून तीव्र होण्याचे संकेत आहेत. मित्रांनो, तरीसुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला काय हवं आहे, काय कंटेंटच्या कुठल्या गोष्टी तुमचे प्रश्न असतील मार्च एप्रिल संदर्भात किंवा पुढच्या मान्सून संदर्भात ते नक्की कळवा. आपण एक PDF file तुमच्यापर्यंत विभागानुसार देण्याचा प्रयत्न करूयात. आणि विशेष व्हिडिओमध्ये एवढंच की या महिन्यात मोठा पाऊस किंवा मोठे संकेत तरी मॉडेलनुसार दिसत नाही. आणि या पलीकडेही जाऊन जर सांगायचं म्हटलं तर शीतलहरीबरोबर ढगाळ्या वातावरणाची परिस्थिती हे होत आहे. यानंतर सुद्धा कान्याकोपऱ्यामध्ये 15 ते 16 डिसेंबर कालखंडामध्ये वातावरण खराब व्हायला सुरुवात होईल आणि पावसाची शक्यता किंवा येईलच असं कंटेंट आता तरी मॉडेलनुसार दिसत नाही आहे. पण एक 29 डिसेंबर किंवा 25 डिसेंबरच्या कालावधीमध्ये थोडं खराब वातावरण WDमुळे होणार आहे. पण ह्या वातावरणाला रोख किंवा तेथेच थांबून धरण्याची क्षमता जी आहे ती लानिनामध्ये अजूनही लानिना पूर्णपणे संपलेला नाही, नॅचरल कंडिशनकडे वळतो आहे. आणि त्यामुळे जे काही बंगालच्या उपसागरामध्ये त्याचं प्रेशर चालू आहे, ढगाळलेली परिस्थिती चालू आहे, श्रीलंकाजवळ केरळजवळ जे काही कमी दाबाचे पट्टे बनत आहेत त्यामुळे WDला चांगला मोठा चान्स मिळत नाही आहे. पण हा लानिना जवळपास येत्या काळामध्ये म्हणजे जानेवारीनंतर फेब्रुवारीच्या स्टार्टअपला हा लानिना पूर्णपणे संपुष्टात येतोय. त्यामुळे WDला एक संधी मिळते महाराष्ट्राकडे आपलं बाष्प घेऊन यायला आणि त्याच कालखंडामध्ये फेब्रुवारी महिना किंवा मार्च महिना कमीत कमी पावसाचा राहू शकतो. एकंदरीत हरभरा काढणीच्या वेळेस किंवा आपलं कुठलंही पीक गहू वगैरे काढणीच्या वेळेस जे काही सोंगणीचा टाईम येतो त्यावेळेस मात्र असे धोके आहेत. त्या धोक्याबद्दल आपण ॲप्लिकेशनमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. आजही व्हिडिओ सांगतो, अजूनही तो धोका जो आहे सर्वदूर राहणार नाही आहे, पण एक्झॅक्टली त्याची कंडिशन आणि त्याचं डायरेक्शन कुठल्या विभागावरती जाईल हे अद्यापही मॉडेलनुसार स्पष्ट झालेलं नाही आहे. आपण त्याच्यावरती पूर्णपणे रिसर्च चालू आहे. काही जरी अडथळे आपल्याला जाणून आल्यास म्हणजे खानदेश असेल, विदर्भ असेल, सरळ सरळ वाट त्याची तीच आहे. नाशिक क्षेत्र वगैरे कोपरा, छत्रपती संभाजीनगरची उत्तर बाजू, इकडे नंतर अकोला अमरावतीपर्यंतचा मधला भाग जो आहे त्या भागापर्यंतची मजल आहे. पण तारीखसुद्धा मार्चचा पहिला आठवडा आणि स्टार्टअप जर थोडीफार खराब व्हायची झाली तर जो काही फेब्रुवारीचा पहिला आठवडा जो असतो 5 फेब्रुवारीपासून तर 15 फेब्रुवारीच्या दरम्यान ही कंडिशन अप्लाय होऊ शकते, असा संदर्भ तुम्हाला माझ्या मॉडेलनुसार मी देण्याचा प्रयत्न करतो. जय शिवराय, धन्यवाद.